इथं महाराष्ट्रात कॉन्ट्रोवर्सी चालली आहे, एकमेकांचा वाद चाललाय. बाबा आप्पा जास्त कपडे विकतोय का इकडं akya jadhav, यांची दोघांची चालली आहे इथं लाताळी. कुणाची स्विफ्ट कोण नेणार, हिची गाडी कोण नेतं, ह्याची गाडी कोण नेतं, ह्यांची दोघांची चालली आहे एकमेकांच्या सोबत घासाघाशी. आणि या दोघांच्या वादाच्या मध्ये, ईर्षेच्या मध्ये एक नवीन किडा येऊन टपकलाय. त्या किड्याचं नाव आहे भैया शेट, सॉरी भैया शेठ.
अरे भाडव्यांनो, तुम्ही लावली दिवाळीच्या ऑफर मध्ये बकासूर, काय ना लावला डायनोसर, काय ना लावले रेंड्रिका, आणि आम्ही एकच लावला लाल स्विफ्ट मोकर चपका चपकी.
भैया साहेब तुम्ही यांच्यामध्ये येऊ नका, नाहीतर दोघं जण एकमेकांच्या गाड्या घेऊन तुम्हाला मध्ये नेऊन चुरडतील. तुमचे दोन्ही पण घुंगरू टप्प दिशी रस्त्यावरती पडतील. या दोघांच्या पण नादाला तुम्ही लागू नका. ह्याची बाजू घे नाही तर त्याची बाजू घे, कुणाच्या पण बाजूने तू बोलू नकोस. आपला जन्म फक्त आणि फक्त लोकांच्या शिव्या खाण्यासाठी, लोकांचा मार खाण्यासाठी, लोकांचा प्रश्न सोडवण्यासाठी, हागल्या मुतलेला प्रश्न सोडवण्यासाठी झाला, हे लक्षात ठेवायचं.
भैया शेठ गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला.
खरं तर या भैया शेठच्या फोनवरती कोण बोलत नसतं, याचाच मित्र वगैरे बोलत असते ते, हा करतो हे करतो ते करतो म्हणून बोलते ते, कारण की याला फेम पाहिजे असते, फॉलोअर्स पाहिजे असते ते व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी.
अरे अक्क्या भाई जाधव, अरे तू काय आपण ट्रोल करतोय? आप्पा म्हणजे आमचे गुरु आहे आणि तू काय त्यांच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आहे आणि तुम्ही काय त्यांना ट्रोल करताय? अरे ट्रोल बिल काय करू नका बरं का.
आप्पा तुमचे गुरु आहेत. आता या आप्पा भैया शेठचे गुरु आहेत. appa कीर्तनकार होते, आता डायरेक्ट कापड केंद्रात शिरले आहेत. आणि हा भैया लोकांचं ढुंगण धुवून धुवून मोठा झालाय. मित्रांनो, हा भैया शेठ इतका विचित्र प्राणी आहे की नाही, हा स्वतःला सांगतोय मी वारकरी संप्रदायाचा आहे, मी वारकरी आहे, आणि लोकांच्या लग्नामध्ये हाडकं चुकून चुकून खातोय.
अरे ट्रोल बिल काय करू नका बरं का. आपण केली एका शाखेमध्ये एक सीट उभी आणि तुम्ही केली 30 शाखेमध्ये एक सीट उभी.
हे येडा आम्हाला सांगायला लागले, स्विफ्ट गाडीचं सांगायला लागले, स्विफ्ट गाडीचं हे झालं आणि ते झालं, ती शाखेवरती एक आणि एका शाखेवरती एक. अरे ह्या येड्याला हे माहित नाही की स्विफ्ट गाडीला चाकं किती असतात, आणि हे सांगायला लागले हे एक लावली आणि ते एक लावली.
आणि जसं की तुम्ही आप्पाला काय म्हणता ते बॅनर, ते बॅनरचा विषय. अरे तो बॅनर तुम्ही काय म्हणता, आता साधा बॅनर, साधा बॅनर आहे. अरे आप्पाची जी खालची जागा आहे का जागा, ती 93 लाखाची जागा आहे, नुसती लाखाची जागा. किती ते स्क्वेअर फूट फक्त 93 लाखाचं आहे.
शो bhaiya gaikwad सांगतो महेश आप्पा मडकेंची ती 93 लाखाची जागा आहे, आता त्या जागेत जाऊन काय हागतो काय आता? अरे एवढा मोठा समाजसेवक तू आणि तू भांडणं लावायला लागलायस आपल्याच दोन माणसांमध्ये, आप्पा मडकेंची आणि akya jadhavची. अरे दोघं जण पण आपल्या महाराष्ट्रातले आहेत, आपली मराठी माणसं आहेत, दोघांना सपोर्ट करशील, दोघांना चांगलं सांगशील का ह्याची आणि त्याची भांडणं लावायला लागलायस? नंतर कसं होईल, हे दोघं जण होतील चांगलं आणि तुला मध्ये घेऊन तुझ्या ढुंगणावरती चपाट्या देतील.
आणि तुम्ही काय रे भाडं रे दुकानामध्ये राहता, तुम्ही काय आपण ट्रोल करता? थोडं काय तर वाटू दे राव, करा भाकरीचं नियोजन करा घरी जाऊन, मग काय.
हा भैया लोकांना सांगतो भाकरीचं नियोजन करा, तुमचं तुम्हाला जमतंय का बघा. हाच भैया तुम्ही बघितला असेल रस्त्यावरती भाकरी घेऊन त्याच्यामधनं टेडे मेडे गुंडळून खायता.
तुम्हाला ना घोडीची ना शिफ्टची ना अक्कल माहित नाही, त्याच्यामुळे सांगतो पाट्या ना पाट्या किती किती तुम्ही ट्रोल केला काय विषय नाही. हाय आम्ही तयारी, लवकर लवकर आलो. आणि कसं आप्पा म्हणून तसं.
अरे होय आम्हाला माहिती आहे आप्पा म्हणेल तसं, पण ते गळ्यात घातलेल्या चिन्हाचा आता कलर पण जायत आला रे, जरा बदल, जरा कलर करून घे तिला. हा भैया शेठ चमडी चोर आम्हाला सांगायला लागलाय, ह्याला ट्रोल करू नका, त्याला ट्रोल करू नका. अरे बाबा ट्रोल करत नाहीत लोक, पण त्यांनी पण चांगलं वागलं पाहिजे ना. कशाला काय एकमेकांची काढायची गरज आहे का? ह्याचा तंगडं ह्यो वडतोय, त्याचा तंगडं त्यो वडतोय.
बात तो सही है.
आणि खरं सांगू मित्रांनो, हा भैया शेठ फक्त फोन लावून लोकांना मोठं मोठं बोलून घायला आला. भैया शेठ स्वतःहून सांगू दे की बाबा त्यानं ही कामं केल्या ते. कुठं काय सांगतोय वीज आलेली नाही, फोन लावू का, हे करू का, वीज सोडताय का नाही, कुठं सांगतोय पाणी आलेलं नाही, हागायला पोराला पाणी सोडताय का नाही. अरे काय सरकारी कामं आहेत ती, ज्या त्या टायमिंगला येते की. उद्या यो भैया शेठ सांगायचं आमच्या कार्यकर्त्याचं विमान चुकलंय, विमान लवकर परत पाठवा, असं असतंय बे कुठे?
दादा, विषय असा आहे की आपल्या 21 तारखेला येते, 21 तारखेला वाढदिवस येतोय.
इथं आमचा वाढदिवस आम्ही साजरा करत नाही आणि ह्यो आपल्या वाढदिवसाचं गुणगान सांगायला लागलाय. जा की घरात जाऊन झोप जाग.
दादा, विषय असा आहे, पार्टी वगैरे काय करायचं नाही हॉटेलला, काही म्हणजे काहीच नशा वगैरे काहीच नाही.
आता हा भैया शेठ सांगतोय त्याच्या आईला आपला वाढदिवस मोठ्यानं साजरा करायचा नाही, आपण पार्टी करायची नाही, आपण नशा करायचा नाही. अरे नशा करायला अर्धी क्वार्टर मारलीस की तिथं गटरात परचील लोळत, नशा करायचा नाही म्हणून सांगतोयस.
मित्रांनो, अरे जाऊ नका, बरोबर करा रे, लय आणते रे मोकार. काय सांगू तुम्हाला या बागरे भाऊ, तुम्हाला कोणाला सांगतो मोकार आणि
काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल, भैया शेठ गायकवाडला काही पोरांनी काही लोकांनी मारलं. अरे ते भैया शेठला मारत होती, काही लोक व्हिडिओ करत होती, तर आईला तिथे काय त्याच्या आईला काय चाललंय. मला तर या सगळ्या गोष्टीवरती पण संशय यायला लागला. ह्या भैया शेठनं आपल्याच पोरांनी सांगितलं असेल मला थोडंसं मारा, व्हिडिओ व्हायरल होतोय, मला लोक चर्चेत आणतात, मी वरती टॉपला जातोय.
भैया काय करतो नादी लागू राहिले तुम्ही, मोकर टोले घालशाल आणि याला पण करू नका. तुम्हाला सांगायचं बरे दिवाळी सुका नका, तुम्हाला एकाला पण दिवाळी खाऊन.
भैया शेठ आता पण काय 90 मारून तिथं बोलायला लागला असं काय, असा काय पेंगायला लागलाय, सरळ माणसात बोल.
हॅलो, हा भैया काय बोलतो, किंग मेकर अध्यक्ष हवा सर, ते शेतकऱ्याचं वावरात जायला रोड नाही, काही नाही.
वावरात जायला वाट नाही, वावरात वाट करून द्यायला लागल्यात भैया शेठ. भैया शेठच्या स्वतःच्या शर्टला भैयाला बटन लावायला वेळ नाही, किती व्यस्त आहे ह्यो माणूस.
ते रोडचे कामं बाकी ठेवले तुम्ही, काय ते शेतकऱ्याला बैल वावरत न्यायचे, काहीच कामं करत नाही, कारण राहत नाही सांगा.
अरे एवढा थुंकतोय, थुंकून थुंकून तिथं नदी तयार करशील, जरा कमी थुंक रे. आणि म्हणे समाजसेवक.
हे कारण असं सांगा नाही, मी येऊ तिकडे, मी आलो मोकर चपके चपके होईल.
ह्या भैया शेटला तुम्ही बघू शकताय, स्वतःच्या शर्टचं बटन लावायला वेळ नाही, पण खिशामध्ये आयफोन ठेवायला लोकांना दाखवायला वेळ आहे. माझ्याकडे आयफोन आहे, 2 कॅमेराचा, 3 कॅमेराचा, 10 कॅमेराचा. अरे काय त्याच्या आईला आयफोनचा घेऊन बसलाय.
पहिले दिवाळीला तू लोकांकडून पैसे उसने घेऊन फटाके वाजवत, आता काय झालं?
भाऊ, तुला माहिती आहे का, प्रत्येकाचे दिवस आणि प्रत्येकाचं ये ना भाऊ, हा सगळे ना वज अंगावर येत राहतं घरचं सगळे भाऊ. हे दिवाळी बिवाळी काय नाही यंदा मला भाऊ. हे दोन फटाकडे होते, ते बी मागच्या वर्षी जे ठेवलेले होते तेवढे वाजवायची ना आपली दिवाळी त्याच्यावर.
हा भैया शेठ लय मोठं बोलतोय, हा सांगतोय मी असं केलं तसं केलं, गल्लीतल्या बारक्या बारक्या पोरांच्या फटाके पळवून आणतोय आणि इथं व्हिडिओमध्ये येऊन सांगतोय आणि हाकतंय त्याच्या आईला माझं फटाके आहेत, गेल्या वर्षीच्या फटाके आहेत, अशा आहेत तशा आहेत.
खोट बोलायचं नाही.
भैया शेठ ते गेल्या वर्षीचे दोन्ही फटाके, दोन्ही ॲटम बॉम्ब स्वतःच्या ढुंगणाखाली लावा आणि स्वतःला समाजसेवक सिद्ध करून दाखवा. तर मित्रांनो आता इथंच आपण थांबूया. भैया शेठ काय सुधरत नसते, लय मोठं बोलतात, लय खोटं बोलतात, सगळ्यांना कळालं, मला पण कळालं. बाकी काय नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.